पितृपक्षात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. पितृपक्षातील शेवटचा दिवस सर्वपित्री अमावस्या म्हणून ओळखला जातो. अनंत चतुर्दशीला गणेश विसर्जन झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवसापासूनच pitrupaksh सुरू होतो. pitrupaksh सुरू झाल्यानंतर पितृपक्षात तिथीनुसार श्राद्धविधी करतात. पितृपक्षात सर्वपित्री अमावस्येला विशेष महत्त्व आहे. ही श्राद्धाची सर्वात शेवटची आणि महत्त्वाची तिथी आहे. भाद्रपद महिन्यातील अमावस्येला सर्वपित्री अमावस्या म्हणतात. या दिवशी सर्व पितरांचे श्राद्ध केले जाते. जे अमावस्येला मरण पावले आहेत किंवा ज्यांची मृत्यू तारीख माहीत नाही. पितृपक्षात पितरांचे श्राद्ध करता येत नसेल तर pitrupaksh टाळण्यासाठी सुद्धा या अमावस्येला श्राद्ध करतात. ज्यांच्या पत्रिकेत पितृदोष सांगितला जातो अशा जातकांनी रोज नित्यनियमाने दहीभात कावळ्याला आपल्या पितरांच्या नावाने ठेवावा. हा उपाय पितृपक्षात अगदी रोज करावा. 2. एक तांब्याभर पाण्यामध्ये 1 चमचा दूध, 1 चमचा काळे तीळ टाकून हे मिश्रण रोज सूर्योदय ते सूर्यास्तापूर्वी पिंपळाला घालावे. 7 किंवा 7च्या पटीत प्रदक्षिणा घालाव्यात. म्हणजेच 14 किंवा 21 प्रदक्षिणा घालताना गेलेल्या पूर्वजांचे म्हणजेच आजी आजोबा किंवा इतर नातेवाईक कोणी असतील ते जवळचे त्यांच्या नातेवाईकांनी स्मरण करावे आणि प्रदक्षिणा झाल्यानंतर नमस्कार करावा व त्यानंतर सर्व पितरांना समर्पयामी असे म्हणावे. एक कणकेचा दिवा त्यात तिळाचे तेल किंवा राईचे तेल घालून तो दिवा पिंपळाच्या झाडाखाली ठेवावा व आपल्या पितरांना मोक्ष मिळावा यासाठी प्रार्थना करावी. हा उपाय फक्त रविवार सोडून इतर वाराला करावा. नंबर 4. सूर्यास्तापूर्वी पूजेच्या ठिकाणी आणि मुख्य दरवाजावर पिठाची दिवे करून त्यात तिळाचे तेल घाला. हा दिवा दरवाजाजवळ लावा. ताटात मिठाई, फळे, तांदूळ आणि पिठाचा दिवा ठेवा. हे दिवे शिवमंदिरात देखील ठेवायला हवे. नंबर 5. धर्मात पिंडदानाला खूप महत्त्व आहे. काही कारणांनी जर तुम्ही पितरांचे पिंडदान केले नसेल तर सोमवती अमावस्येला पिंडदान अवश्य करावे. त्यामुळे पितरांची अतृप्त आत्मा संतुष्ट होते. नंबर 6. अमावस्येच्या दिवशी तुम्ही दूध आणि तांदळाचे दान अवश्य करा. त्यामुळे तुम्हाला आर्थिक त्रासातून मुक्ती मिळेल. काही कारणाने जर पित्र तुमच्यावर नाराज असतील तर त्यांची नाराजी दूर होईल. नंबर 7. सर्व पितृ अमावस्येला तुम्ही भगवान शिव आणि पार्वतीची पूजा अवश्य करावी. यामुळे तुमच्यावर शिवकृपा राहील. या दिवशी भगवान शिव आणि पार्वतीला तुळस, कुंकू, शंख, नारळ आणि केतकीचे फुले अवश्य अर्पण करावेत. नंबर 8. अमावस्येला तिळाचे दान अवश्य करा. त्यामुळे पितृदोष दूर होतो आणि तुमच्यावर कृपा राहते. त्यामुळे तुम्ही जीवनात प्रगती करता आणि तुम्ही काळे तीळ मंदिरात देखील दान करू शकता.
नंबर 9. जीवनात कोणत्याही पशुपक्ष्याला त्रास देऊ नका, कारण एखाद्याला असहाय्य जीवाला त्रास दिल्याने राहूचा प्रकोप वाढतो. विशेष करून सोमवती अमावस्येला तुम्ही कावळा, कुत्रा, गाय, म्हैस अशा कोणत्याही जीवाचा अपमान करू नका. अमावस्येच्या दिवशी पशुपक्ष्यांच्या खाण्याची पाण्याची व्यवस्था अवश्य करा. यामुळे पितृ प्रसन्न होतील. नंबर 10. असे मानले जाते की अमावस्येला काळे तीळ पितरांना अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो, कारण काळे तीळ हे पितरांचे प्रतीक मानले जाते. अशा स्थितीत स्नान करून गंगा नदीत काळे तीळ सोडल्याने आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते, तसेच ते आनंदी होतात. नंबर 11. या दिवशी संध्याकाळी पितरांसाठी दक्षिण दिशेला चौमुखी असलेला तेलाचा दिवा लावावा. हा दिवा पितरांचा मार्ग प्रकाशित करते आणि तुम्हाला त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. नंबर 12. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी सुके नारळ नदीत किंवा वाहत्या पाण्यात प्रवाहित करावे. असे केल्याने तुम्ही कालसर्पदोषापासून मुक्त होऊ शकता. नंबर 13. धार्मिक मान्यतेनुसार सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांची विशेष पूजा केली जाते. मात्र यावेळी नियमांचे पालन करत पितरांची पूजा केल्याने पितर आपल्या वंशांना भरपूर आशीर्वाद देतात. नंबर 14. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी चुकून झालेल्या चुकांची देवाकडे माफी मागावी आणि असं कोणतंही काम करू नये ज्यामुळे पितृ नाराज होतात. असं म्हणतात की पितरांना निरोप देताना त्यांना प्रसन्न करून पाठवावे, म्हणजे ते जाताना आपल्या वंशजांना खूप आशीर्वाद देतात. 15. पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही या काळात रोज गाईला चारा देऊ शकता. असे म्हटले जाते की या काळात मनापासून गाईला चारा दिल्याने देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतोच, शिवाय श्राद्धविधीचे पूर्ण फळ मिळते. नंबर 16. पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही रोज सकाळी आणि संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावायचा आहे. हा उपायही प्रभावी समजला जातो. नंबर 17. पितृदयातून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही या काळात घराची स्वच्छता झाल्यानंतर गंगाजल शिंपडावे. घरात गंगाजल शिंपडल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते आणि पितृदोषही दूर होण्यास मदत होते. नंबर 18. पितृपक्षात स्वयंपाकघरात किंवा घराच्या कोणत्याही कोपऱ्यात रिकामी भांडी ठेवू नयेत, कारण या काळात स्वयंपाकघरात उष्टी भांडे ठेवणे अशुभ समजले जाते. नंबर 19. अमावस्येला लावण्यात येणारा दिवा कायम तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा असावा. पूजा करताना अन्नपूर्णा देवीला स्मरण करावे. सकाळी आणि संध्याकाळी ही पूजा करावी. या दिवशी घरातील सर्व साफसफाई करावी.